उपोषणाला बसले आणि जरांगे पाटील असं म्हणतात की 24 तास उलटून गेले तरी कुणीही आम्हाला अद्याप भेटायला आलं नाही सरकारचे मंत्री म्हणून.
नाही बघा, सरकार म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे आणि माननीय अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे की आमचा आंदोलनाला कुठलाही विरोध नाही. जरांगेजींच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात सगळ्या कायदेशीर बाबी बघून आपल्याला त्याच्यामध्ये निर्णय घेणं आवश्यक राहील. तर आज आपण एखादा निर्णय घ्यायचो आणि उद्या त्याला न्यायालयामधून त्याला स्थगिती मिळायची, तसं होता कामा नये. आणि म्हणून आपण एकत्र बसून चर्चेमधनं नक्कीच हा प्रश्न सुटू शकतो. मराठा बांधवांसाठी आजपर्यंत युती सरकारनेच चांगले निर्णय घेतलेले आहेत. मराठा बांधवांसाठी आजपर्यंत वाढीव आरक्षण 10%चं आरक्षण हे आमच्या युती सरकारनेच दिलेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 10%चं आरक्षण आम्ही देऊ शकलो. आणि म्हणून मला वाटतं आज जे काही आंदोलन चालू आहे ह्या आंदोलनामध्ये आम्ही पुन्हा त्यांना हीच विनंती करणार आहोत की आपण सरकारसोबत चर्चा नक्कीच करावी, ह्याच्यामध्ये नक्कीच प्रश्न सुटेल. मला वाटतं न्यायमूर्ती सतीश शिंदेजी देखील त्यांच्या भेटीकरता आज गेलेले आहेत आणि त्यांना कायदेशीर बाबी त्यांना समजावून किंवा त्यांच्याकडे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या व्यवस्थित समजून घेऊन त्याच्यामध्ये मार्ग नक्कीच काढला जाईल.
दादा, खरं तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आरक्षण हवं आहे, राजकारण करायचं नाही आहे, पण मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचं आहे, त्यामुळे ते आरक्षण देत नाही आहे.
नाही बघा, एक गोष्ट तर नक्की आहे की 10% आरक्षण हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि अजितदादा या तिघांनी मिळून 10% आरक्षण आमच्या सरकारनेच दिलेलं आहे. ह्या अगोदरच्या कुठल्याच सरकारने मराठा समाजासाठी काहीही केलेलं नाही. उलट अण्णाभाऊ साठे महामंडळाची स्थापना करून त्या माध्यमातून देखील अनेक लाखो मराठा तरुणांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देणं, रोजगारासाठी तिथे संधी उपलब्ध करून देणं आणि आज जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक असेल किंवा शासकीय नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण जे आज ज्याचा लाभ आज मराठा बांधव घेत आहेत हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेबांमुळेच होत आहे. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, हे त्यांचं मत असेल, परंतु मराठा समाजासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत हे संबंध मराठा बांधवांना ज्ञात आहेत.
आंदोलकांना जेवण, पाणी किंवा बाथरूमची व्यवस्था होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष प्रयत्न केले असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
नाही, असं काही नाही, या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही. शेवटी आज मुंबईमध्ये सबंध जगभरातून गणेश भक्त आलेले आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याकरता मुंबईमध्ये गणेशोत्सवाच्या दरम्यान एक भक्तिभावनेचं वातावरण असतं. तिथे गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये असते. पोलीस प्रशासनाने ऑलरेडी त्यांच्यावरती प्रचंड ताण असतो, महानगरपालिकेवरती ताण असतो, कारण गर्दीच तितकी असते. त्याच्यामध्ये आता ही वाढीव गर्दी आलेली असल्यामुळे तिथे नक्कीच काही गैरसोय झालेली असेल, पण कोणी काही जाणून बुजून ह्या गोष्टीकडे असं नाही आहे. ज्या काही सुविधा तिथे उपलब्ध करता येतील त्या सगळ्या सुविधा आम्ही तिथे उपलब्ध करून दिल्या. एकंदरीत एक लहानशी गोष्ट, पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये तिथे चिखल होऊ नये म्हणून तिथे ग्रीड देखील आमच्या सरकारमार्फत तिथे टाकण्यात आली. म्हणजे इतक्या लहान गोष्टीवरती देखील आम्ही तिथे लक्ष दिलं. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नये की हे जाणून बुजून आम्ही कुठलं तिथे उपाययोजना आम्ही कमी दिल्या.
आंदोलक
तर ठीक आहे, त्यांची मनोज जरांगेंची भाषा नक्कीच थोडी त्यांची बोली भाषा ती असल्यामुळे कदाचित ते तसं बोलता ऐकताना वाटत असेल, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण चॅलेंज करण्यापेक्षा आपल्यामधला आपण समन्वय थोडा वाढवूया. आपल्याला ज्या काही अडचणी तिथे येत आहेत त्या आपण तिथे स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांशी आपण संपर्क करा, त्यांच्याशी आपण चर्चा करा. नक्कीच कुठल्याही आंदोलकांना कुठलाही त्रास होणार नाही किंवा आंदोलकांकडनं पोलिसांना त्रास होणार नाही. हे समन्वयांमधून आपण नक्कीच त्याच्या अडचणी सोडवू शकतो. आणि म्हणून मला वाटतं आपण आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपण समन्वय वाढवून आपण नक्कीच आंदोलनाला चांगली आज म्हणजे आजपर्यंत मराठा समाज बांधवांनी जेवढी आंदोलनं केलेली आहेत किंवा जेव्हा मोर्चे काढले त्यावेळेस कुठेही गालबोट लागलेला नाही. गेल्या 2 दिवसापासून आपलं देखील आंदोलन जे चालू आहे ते अतिशय सुरळीत चालू आहे. तिथे कुठलेही गालबोट लागलेला असे कुठलेही गैरप्रकार घडलेला देखील नाही आणि घडणार देखील नाही, हा माझा विश्वास देखील आहे. परंतु घडू नये ह्यासाठी आपला समन्वय आपण अजून वाढवू.
तसा विश्वास त्यांनी देखील दिलेला आहे जरांगे पाटलांनी की कोणताही गैरप्रकार घडणार नाही.
नाही, नक्कीच नाही. मी त्याबद्दल त्यांचं काल कौतुक देखील केलं. संबंध मराठा बांधवांचं मी काल कौतुक देखील केलं की अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काल इतक्या हजारोच्या संख्येने तिथे मराठा बांधव मुंबईमध्ये एकत्रित आला होता. कुठेही चुकीचा प्रकार त्यांनी केला नाही. मी त्यांचं काल अभिनंदन देखील केलं. आणि मला वाटतं एक चांगला आदर्श मराठा बांधवांनी आजपर्यंत जगासमोर ठेवलेला आहे आणि तोच आदर्श ह्यापुढे देखील राहील हा माझा विश्वास आहे.
आता ठाण्यामध्ये राज ठाकरेंनी बोलताना असं सांगितलं की जरांगे पाटील पुन्हा मुंबईत का आले किंवा मुंबईत का थांबले याचं उत्तर तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा.
बघा, आता राजसाहेब ठाकरे भरपूर मोठे नेते आहेत, त्यांच्यासमोर मी खूप लहान कार्यकर्ता आहे. मी त्यांच्या प्रतिक्रियेवरती मी प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा बांधवांसाठी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाला कुठलाही तोड नाही. सबंध मराठा बांधवांना माहिती आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली की मराठा बांधवांना तिथे आरक्षण मिळालं पाहिजे, जे आमच्या सरकारने मिळवून दिलं. आणि म्हणून मला वाटतं जाणून बुजून फक्त सोयीचं राजकारण करण्याकरता काही लोक कदाचित काही वक्तव्य करत असतील, परंतु माननीय राजसाहेब ठाकरे खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यावरती मी बोलणं योग्य नाही.
सर, हिंदीमध्ये.
त्यांचा सहभाग कुठे दिसत नाही.
नाही, त्यांचा जो तांत्रिक मुद्दा जो आहे तो कोकणाला लागूच होत नाही. आणि म्हणून मला वाटतं महाराष्ट्रभर ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेले, पण ते कोकणात आले नाही. त्यांना देखील ही बाब माहिती आहे की ज्या तांत्रिक मुद्द्यावरती ते लढायचा प्रयत्न करत आहेत तो तांत्रिक मुद्दा कोकणामध्ये लागूच होत नाही, कारण तिथे मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा कुणबी असे एकत्रित जन्माचे दाखले असतात. कोकणामध्ये तसं नसतं, त्यामुळे तो तांत्रिक विषय इथे लागूच होत नसल्यामुळे कदाचित कोकणामधून तो विषय असावा.
हां.